बाबा मिशन संचलित मातोश्री सकुबाई कन्या प्रशाला पंढरपूर आणि पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण वि वा शिरव शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांचा जन्मदिन आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रामध्ये साजरा करीत आहोत. त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या या विचारपीठावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पाचंगे सर, या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय घनवट सर आणि सर्व तुम्हाला घडवणारे, आम्हाला मार्गदर्शन करणारे, सहकार्य करणारे सर्व शिक्षक वृंद आणि तुम्ही उद्याच्या भावी रणरागिणी सावित्रीच्या लेकी. खरं तर विवा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज. आत्ताच काळे सरांनी सुंदर असा अर्थ सांगितलेला आहे की कुसुमाग्रज, गोविंदाग्रज असं मराठी साहित्यामध्ये काही नावं आढळतात आणि त्याचा अर्थ पण बऱ्याच वेळेला मलाही कुसुमाग्रज या शब्दाचा अर्थ माहीत नव्हता, पण सरांनी छान पद्धतीने सांगितलेलं आहे की त्यांची मोठी त्यांची जी छोटी बहीण आहे कुसुम, कुसुमच्या आधीचे अग्रज म्हणजे मोठे किंवा अग्रभागी असणारे, तर छान असा कुसुमाग्रज या शब्दाचा अर्थ त्यांनी सांगितलेला आहे. विवा शिरवाडकर यांचं विशाखा हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे किंवा आत्ताच आमच्या विद्यार्थिनीनं सुंदर अशी कविता म्हणून दाखवली की ओळखलत का सर, इतकी सुंदर त्यांची कविता आहे जी आजही मराठी मनावरती गारूड घालते. असं म्हणतात की भाषा ही शब्दांच्या अंगाने वसत असते, भाषा ही शब्दांच्या अंगाने वसत असते आणि संस्कृतीच्या अंगाने ती ठसत असते. म्हणून जसं सरांनी सांगितलं, माता आणि माती याच्यामध्ये वेलांटीचा फरक आहे. या माता भाषा ही आईची भाषा, मग आई प्रती आपल्या मनामध्ये जितका आदर आहे, जितकं ममत्व आहे, तितकंच ममत्व आपल्याला आपल्या भाषेप्रती असणं फार गरजेचं आहे. म्हणून मराठी भाषा गौरव दिन आज आपण सत्तावीस फेब्रुवारी या ठिकाणी आपण साजरा करतोय. सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा मध्ये विवा शिरवाडकर यांचा जन्म झाला आणि या ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या या साहित्यिकाने कथा, कादंबरी, नाटक असेल, समीक्षा असेल अशा विविध क्षेत्रामध्ये अतुलनीय असं योगदान त्यांनी मराठी भाषेच्या समृद्धीसाठी दिलेलं आहे. म्हणून त्यांचा जन्मदिवस आज आपण मराठी भाषा गौरव दिन आणि जागतिक मराठी भाषा दिन म्हणूनही आपण मोठ्या उत्साहाने आपण साजरा करतोय. खरं तर मराठी भाषेप्रती मनामध्ये आपल्या प्रेम असणं गरजेचं आहे, आदर असणं गरजेचं आहे. हा जो विचार आहे तो विचार आपण आपल्या आज आजच्या या दिनाच्या प्रती आपण घेणं गरजेचं आहे.
कारण असं म्हणतात की जसं सरांनी सांगितलं की आज मम्मी आहे, पप्पा आहे, डॅड आहे, ग्रँड मदर आहे, ग्रँड फादर आहे, ब्रो झाला, म्हणजे भावाचा ब्रो झाला, त्याला जर दादा असं जर म्हणालो तर किती जिव्हाळ्याचा शब्द वाटतो ना. तर तो जिव्हाळा जो आहे तो जिव्हाळा मराठी भाषेच्या माध्यमातूनच तो तयार होत असतो. म्हणून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी असं म्हटलेलं आहे की त्यांनी मराठी भाषेची थोरवी गायलेली आहे की माझ्या मराठीचा बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. म्हणजेच अमृतालाही प म्हणजे शर्यतीमध्ये स्पर्धेमध्ये मागे टाकेल इतकी गोडवा असणारी ही नवरसाची खाण असणारी मराठी भाषा आहे. म्हणून मराठी भाषेप्रती आपल्या मनामध्ये आदर हा असणं फारच गरजेचं आहे. म्हणून आपण म्हणतो ना, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, खरंच धन्य झालो ऐकतो मराठी. धर्म जात पंथ.